नमस्कार, आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. बाळाच्या जन्माआधीचा काळ म्हणजे नऊ महिने. या काळात रोजच्या सवयी, खाणंपिणं, झोप, चालणं सगळंच बाळावर परिणाम करतं. म्हणून आपण आज पाहणार आहोत प्रेग्नन्सीमध्ये एक आदर्श आणि सोपं डेली रुटीन कसं असावं. तर सकाळचं रुटीन म्हणजे चांगली सुरुवात. उठताना एकदम झपाट्यानं उठू नये, हळू उठावं. झोपेतून जागं झाल्यावर डावीकडे वळून काही सेकंद थांबावं, मग हळूच उठावं. त्याचप्रमाणे कोमट पाणी प्यावं. लिंबू, तुळशी किंवा गूळ घालून घेतलं तरी चालेल, कारण यामुळे पचन सुधारतं, शरीरात ऊर्जा येते. त्यामुळे कोमट पाणी नक्की प्या. त्यानंतर वीस ते तीस मिनटं हलकं स्ट्रेचिंग किंवा वॉकिंग करा. गर्भधारणेदरम्यान चालणं फार उपयोगी ठरतं, पण डॉक्टरांचा सल्ला यावर नक्की घ्या. खाणं पिणं हे वेळ ठरवून आणि भरपूर पोषणयुक्त घेणं खूप गरजेचं आहे. बाळ जे खातं ते आईच्या शरीरातूनच जातं, म्हणून सकाळचा नाश्ता हा भूक लागण्याआधीच करावा. उदाहरणार्थ पोळी भाजी, मूग डाळ पोहा, फळं, अंडी, दूध इत्यादी. त्यानंतर दिवसातून पाच ते सहा वेळा थोडं थोडं करून खावं. खूप वेळ उपाशी राहू नये, यामुळे गॅस, मळमळ होऊ शकते. त्यामुळे दिवसातून पाच ते वेळा पाच ते सहा वेळा थोडं थोडं खावं. तसंच पाणी भरपूर पिणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे पाणी भरपूर प्या. किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही नारळ पाणीसुद्धा पिऊ शकता. सो नारळ पाणी शक्यतो सकाळी प्यावं आणि दिवसभरात आठ ते दहा ग्लास साधं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहतं. आता काम आणि विश्रांती याचा समतोल कसा राखावा? सकाळची घरकामं हळूहळू करा, उचल जड उचलणं टाळा. दिवसा कधी थकवा जाणवला तर वीस ते तीस मिनिटांची विश्रांती नक्की घ्या. डोक्यावर पाणी घालून आंघोळ टाळा, विशेषतः फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये हलकी आंघोळ घ्या. हालचाल म्हणजे व्यायाम नव्हे, पण लवचिकता राखण्यासाठी रोजचं चालणं, हलका योग आणि प्राणायाम हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे शारीरिक हालचाल ही पण काळजीपूर्वक. कॅट काऊ पोज यामुळे पाठदुखी, सूज, झोपेची समस्या कमी होते, पण कोणताही व्यायाम डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. डीप ब्रिदिंग किंवा बटरफ्लाय पोज हेही त्यात ॲड करू शकता. आता रात्रीचं रुटीन कसं असावं? रात्री आठ ते साडेआठपर्यंत जेवण करावं. उशिरा खाल्ल्यास अपचन, झोप न लागणे असे त्रास होऊ शकतात. त्यानंतर गुडघ्याखाली उशी घेऊन डाव्या कुशीवर झोपावं, यामुळे बाळापर्यंत रक्तप्रवाह योग्य राहतो, जसं स्क्रीनवर दाखवलंय त्यानुसार. आता स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल, टी व्ही हा झोपेआधी बंद ठेवा, त्यामुळे शांत झोप लागते. सो हे झोपेसाठीचं रुटीन फॉलो करायला विसरू नका.
आता फक्त शरीरच नाही तर मनही शांत आणि सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. रोज दहा पंधरा मिनटं ध्यान, शांत संगीत, मंत्र हे नक्की ऐका. आणि बाळाशी बोलणं म्हणजे गर्भसंवाद, हा साधा संवाद रोजचा ठेवा. उदाहरणार्थ, तुला आज खूप छान अन्न दिलंय, आई खूप खुश आहे, वगैरे वगैरे. टी सीसाठी संघर्ष घे केलेल्या आईने आता स्वतःला दुप्पट प्रेम द्यायला हवं. टी सीसाठी म्हणजे trying to conceive. Trying to conceive असलेल्या स्त्रियांनी म्हणजे आयांनी स्वतःला दुप्पट प्रेम द्यायला हवं. तर प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमितता, समतोल आणि प्रेमाने स्वतःची काळजी घेणं. शरीर, आहार, झोप, हालचाल, मनशांती हे पाच रुटीनचे खांब आहेत. तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. तो उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आरोग्य सखीला. आणि हो, तुमचं रुटीन कसं आहे कमेंट्समध्ये शेअर करा. तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुमचं रुटीन, तुमचे अनुभव, तुम्ही कसं ट्राय करताय, कसं प्लॅनिंग आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की माझ्यासोबत शेअर करा. मला वाचायला नक्की आवडेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye, take care.